फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर मित्रांनो, मला व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही आहे. इथं आज मी ड्युटीवर आहे, बघू शकताय. आणि मला आज खूप महत्त्वाच्या आणि मुद्द्याच्या विषयावर बोलायचं आहे. तर चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी बघा, आपण कुणाला पण जीव लावा, सगळे गद्दार निघतील, पण मुख्य प्राण्याला जीव लावल्यावर तो कधीच गद्दार निघणार नाही. आता मी जॉबवरती आहे आणि बघू शकताय, एकच सेकंद, तुम्हाला एक मजा दाखवते आधी. ऊन खूप पडलेलं आहे. पाऊस कोणाकोणाच्या इकडं पडायला आहे ते कमेंट करा आणि नक्की कळवा मला. तर आमच्या गावाकडे एक बंड्या नावाचं कुत्रं आहे. बंड्या नावाचं कुत्रं आहे. तर हा इथं पण एक कुत्रं आहे सोसायटीमधलं, म्हणजे नाही का, इथले लोक ज्याला मयादा येते ते खायला प्यायला आणून टाकतात कुत्र्याला. तर
आमचं 12 पर्यंत होते. तुमचं झालं म्हणजे का आमचं बी होतं का? ते मला शाळा शिकून तुला सांगतो मी. मॅडम काला सांगितलं समजून तुम्हाला शाळा शिकून गुगल पे केलं, मी काय करू बघ?
तर बघा आता दाखवते तुम्हाला.
ते कचऱ्यामध्ये.
हे बघू शकताय, ह्या कुत्र्याला मी असं केलं होतं, मया केली होती. इथंच राहते हे. कोणी पण म्हणजे खायला आणून टाकलं खाते, पाणी पिते, इथंच बसते. मी आता 8 दिवस झालं कामाला येते. तिकडं त्या दिवशी एक कुत्रं होतं, त्याची पण माया करते, पण ती काय महाग येत नाही. पण हे कुत्रं ऊन पण पडलंय आणि मी इथं असं हात फिरविला तर माझ्या इथं येऊन बसले दोन्ही पायाच्या मध्ये. हे बघा, मी खुर्चीवर बसले. ऊन लागायला बाळा, कुकू की. तर बघा, मुख्य प्राण्यांचं असं आहे, त्यांना जाणीव आहे की कोण कसं आहे आणि कोण नाही ते ओळखू शकते. तर मला जगामध्ये प्रेम देणारे लोक म्हणलं तर हे मुख्य प्राणीच आहेत, त्यामुळे मी ह्यांच्याशी जास्त संपर्क ठेवते. हे बघा, हाय केलं बघा, हाय <laughs> हाय कर, हाय कर. किती छान बसलंय, मला पण भारी वाटलं इथं बसलंय. तर मला उठवून पण लावू वाटणार, कोणी दुसरं असतं तर हाडहाड म्हणून उठवून लावलं असतं, लावलं असतं का नाही? पण मी ह्याला असं थांबवून घेतलंय बघा, कारण आपल्याला पण एक दिवस ह्यांच्या जन्माला जायचंय, आपल्याला पण कोणी असंच करल. त्यामुळे सावलीला बसलंय, आपल्यापाशी बसलंय, बसू द्या म्हणलं. मला काय वाटत नाही ह्यांचं. किती छान आहे बघा.
इकडं बघ, इकडं बघ, वरी बघ, वरी बघ. तुम्हाला काय वाटतंय बरं? कमेंट करा आणि नक्की कळवा. आणि कुणा कुणाला कुत्रे मांजरं आवडते ते नक्की सांगा. स्वच्छ आणि सुंदर आहे, एवढं काही घाण पण नाही आहे, चांगलं राहतंय बघा. इथं उरलेलं सुरलेलं लोक खायला टाकतात आणि इथंच राहते. कसं तरी ह्यांचं बिचारे आयुष्य जगत असतात. मला तर वाटतंय मी पण ह्यांच्या जन्माला गेले असती तर बरं झालं असतं, कारण माणसाच्या जिंदगीत जेवढं वाईट, म्हणजे आजची दुनिया एवढी वाईट आहे ना की त्यांना तोंड देणं मुश्किल पडलंय मला. बाहेर जगायचं म्हणजे खूप कठीण आहे. तर काही लोक असे आहेत ज्यांना आपण विश्वास ठेवतो, ज्यांच्या विश्वासावर आपण इथपर्यंत येतो, ते लोक पण आपल्याला फिरून पडतायत. आता माझ्या काही नोकऱ्या गेल्या, फक्त माझ्यासोबत दुश्मनी लागली काही जणांची. थोडं काही वाकडं तिकडं झालं, मी एक लेडीज आहे, मी काय कमजोर आहे असं त्यांना वाटते की हिच्याच्यानं काय होणार आहे, ही आपलं काही वाईट करू शकत नाही, मग हिचं कसं वाईट करायचं, एवढंच आजपर्यंत लोकांनी बघितलं. पण हे ज्यांनी बी बघितलं ना त्यांना नक्कीच फेड येणार आहे ह्या गोष्टीची. मी मात्र माझ्या माझ्या परिस्थितीला तोंड देत चालले. ह्या जगात असा एकही माणूस नाही. हो. ह्या जगात चांगलं करणारे कोणीच लोक नाहीत, कुणीच कुणीच कुणाची मदत करत नाही. लय अवघड आहे, कुणाचा फायदा असेल तरच कुणी मदत करते. मी कुणाशी बोलत नाही, पण असं कुत्र्या मांजराशी बोलते, कुणालाच बोलायचं नाही मला. हे वरी बघ, बघतो का नाही वरी? भारी वाटतंय ना सावलीला? आ आ आ आ आ. मी आहे मी. सॉरी सॉरी, दिसलं नाही मला. तर तुम्हाला काय वाटतं ह्या मुक्या जनावराबद्दल आणि माणसाबद्दल कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि सांगा. इथं मी ड्युटीवर आहे, बघू शकताय. इथंच मला दोन बटणं दाबायचे ती, हे माझी नोकरी. सांगण्याचा उद्देश हा आहे की मला आता पण ह्या नोकरीला ज्यांनी लावलं तोच मुलगा मला नोकरीहून कसं काढायचं हेच बघायला लागलाय फक्त. आणि म्हणजे खूप म्हणजे खूप आपण त्याला किती जरी चांगलं बोलण्याचा प्रयत्न केला, चांगलं राहण्याचा प्रयत्न केला, की आपल्याला कामाला लावलंय बाबा, आपल्याला आपलं कुठंतरी दोन पैशाचं काम लावलंय म्हणून आपण त्यांच्यासोबत चांगलं राहायचा प्रयत्न केला. कोण सा?
पण त्यांना म्हणजे ते चांगलं करायला बसले नाही. त्यांचा काही फायदा असेल तर ते चांगलं होऊ देतात आणि पुन्हा तेच वाईट म्हणून टिवाली टिंगळ उडवतात. पण मी तसं होऊ दिलेलं नाही. जरी मला त्यांनी कामावून काढायचा प्रयत्न केला तरी देवानं मला कुठं ना कुठं शेर दिलेला आहे. आज ना उद्या त्यांना ह्या गोष्टीची फेड येणार, नक्कीच येणार. मला कोणाचं नाव पण घ्यायचं नाही, पण जे सांगते मी तुम्हाला, आज माझ्यासोबत जे घडते ते सांगते. आता एखादं लेडीज बाबा मजबूर आहे, तिला दोन लेकरं आहेत, परिस्थिती नाजूक आहे, मग तिला जर काम लावलं आणि ती काम करून चांगल्या पद्धतीनं खात असेल, तिचा काही गुन्हा नसेल, तर तिच्यावर असा अन्याय का की तिला कामावरून काढायचं, हिला नाही राहून द्यायचं, आपणच लावलं हिला कामाला, आपल्यामुळेच आली. कशी लोकांची नियत बदलती बघा तुम्ही. जे आज सध्या घडायले माझ्यासोबत ते सांगायले. अक्षरशः काल मला चक्कर येली होती एवढा विचार करून की नाही बाबा, दुनिया जगू देणार नाही, जगू देणार नाही. आणि मेलं तरी जगा दुनियाला किंमत नाही. डायरेक्ट डायरेक्ट म्हणला तो, गेलीस तर आम्हाला काय घेऊन दे नाही, आमचं काय जाणार आहे. फ्रेंड, बघू शकता एवढा मोठा पाऊस आलाय, आम्ही भिजून गेले. हे बघा, इथं उभा राहायचं सध्या जागा नाही, पाण्यात उभारले मी खूप. कॅबिन पण पूर्ण भिजून गेली. किती कष्ट करावं लागायले मला, इतका त्रास व्हायला एवढ्या पावसा पाण्यात. थांबा एक मिनिट, मोबाईल. हा, आता बघ. गाडी आली. बघू शकताय पाऊस येतोय, डोकं बिकं फार भिजून गेलंय. मग ऊन होतं, आता लगेच पाऊस आला चालू झाला. हे बघा, पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी. तुमच्या इकडं पाऊस पडायला का नाही कमेंट करा. पुण्यामध्ये खूप पाऊस चालू आहे, हडपसरला. फ्रेंड, तर आता मी आले रूमवरती, म्हणजे खूप वेळ झाला आले. आता छान दिसायला. खूप वेळ झाला आले. घरात कसा राडा पडलाय बघा, बॅगी बिगी, हे बेड बीड कसा झालाय बघू शकताय. इकडं बघा, इकडं राडा व्हायलाच बॅगी बिगी. आणि हे बघा, आत मी किराणा आणलाय. काय काय आणलंय? मिरची पावडर आणली, हे बघा, ही बिर्याणी मसाला आणलाय. आणि <laughs> ही माझे केस गळायलेत म्हणून केश किंग आणलंय वापरायला. केश किंग वापरा म्हणलं, लयच केस गेलेत माझे. हळद पावडर, दोन दोन हळद पावडर आणले.
5 किलो तांदूळ आणले, मॅगीचे दोन पुडे आणले. एक हाय, एक पिशवीत आहे. इकडं कोपऱ्यात पिशवी ठेवली, बघायची का? कुठे गेली रे पिशवी? इकडं इकडं इथं ह्या पिशवीत आहे काय? अर्धा किलो मुगाची डाळ आणली, साखर आणली, शेंगदाणे आणले, एक पतंजलीचे बिस्किट पुडे आणले, पोहे आणले, फरशी पुसायला हे फिनेल आणलं वासाचं स्वच्छ ठेवण्यासाठी. एवढा किराणा भरलाय. आणि अजून काय काय आणलंय मला दाखवते खाली उलटून. आज भात करणार आहे खिचडी मी. बघा, एक संतूर साबण काय राहिलं अजून? कपड्याच्या दोन साबणा, ही कांदा लसूण मसाला, मोहरी, ही एक हळद पावडर, ही एक मॅगी, पॅड बी आणले, फेअर लवली आणली, तेलाची बॉटल आणली. आता महिनाभर बिनगोर. आता खाया पियाचं भरलंय. आता फक्त हे बघा, हे माझा राडा. तेल ह्याच्यात ठेवलंय भाताला, कारण तेल बॉटलमध्ये भरलंय. हे बघा, एवढाच पसार आहे माझ्याकडे, जास्त पसार नाही. गॅस वगैरे आणला भरून. आता बनवणार आहे मी खिचडी. तर गरिबाचा संसार माझा बघा, हो का येडावाकडा. आता उभा करणार आहे एक एक हिमतीनं माझ्या. आणि मी आज घातली साडी, कशी काय वाटती? मोबाईल खाली ठेव बा, खाली माझा चेहरा दिसणार नाही. तर फ्रेंड, इथं ठेवते मोबाईल, इथं ठेव मोबाईल, कुठं ठेव काहीच कळलं नाही. कोणी व्हिडिओ बनवायचं नाही, रूममध्ये एकटेच भूतावणी आहे मी. हे बघा, हे चाकू आहे, हे कांदा आहे, कांदा कापते बोलत बोलत. आज यायला उशीर झाला कामावर, कारण उशीर तर झाला झाला, तिथून पुढं किराणा भरला, तिथून पुढं हातपाय तोंड धुले, कपडे चेंज केले, थोडा मेकअप केला आणि आता माझं काम चालू झालंय. माझी रूम तर खूप पॉश आहे. कोणाकोणाला आवडली कमेंट करा. बघा, आता राडा झालाय, सगळं राडा काढणार आहे खिचडी शिजायला टाकून. आणि मिठाचा पुडा विसरलाय, सगळं आणलं, शेजारणीकडून मीठ मागून आणलं थोडं. चाकू बी नव्हता, तिच्याकडूनच आणलाय. काय करा आता, आपली परिस्थिती नाही. मोप मी काम केलं पण आपल्याला परवडलं नाही, आतापर्यंत कुठं काम टिकलं नाही, त्यामुळं काही झालं नाही. पण आता इथला जॉब चांगला आहे, मला सोडायचा पण नाही. तसं म्हणावं तर मी सांगू शकत नाही पुढं काय होईल ते, नशिबाचे भोग आहेत शेवटी. पण सध्या तर चांगलं आहे. काम करत राहणार.
डोळ्याला पाणी.